नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री माझ्या मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो. आता वाजल्या संध्याकाळच्या किती गपते?
सात.
सात वाजले ते. आणि प्रतीक्षा काय काय भाजी करते ग?
सॉरी.
सोयाबीनची भाजी करते आणि भाकरी भात करण. गणेश गणेशचा पेपर आहे आज, तर गणेश अभ्यास करतो चांगला. काल हिंदीचा पेपर होता, तर त्याला मी म्हणलं तू अभ्यास कर, मी तुझा अभ्यास घेते. तो झोपला. उद्या भूगोल नागरिकशास्त्र, इतिहास भूगोल नागरिकशास्त्राचा पेपर आहे, तर त्याला मी म्हणलं अभ्यास घे म्हणलं, मी तुझा व्हिडिओ काढते. आता जोराने अभ्यासाला लागलाय. दीदीला जशी आवड आहे ना अभ्यासाची तेवढी तशी एवढी गणेशला आवड नाही. मुलं वेगळीच असतात का म्हण काय माहिती. पोरी सगळ्यातच हुशार असते त्या, पण पोरं काहीच येत नाही त्यांना, निवळ आल्लड असते त्या. काय काय हुशार असते ती, पण आमचा गणा जरा वेगळाच आहे. आता बाकीची तुमची कशी तर काय माहिती, पण आमची पती हुशारच आहे पहिल्यापासून. होय पते?
हम्म?
गणा आपला जरा वेगळाच आहे ना ग,
काय नाही, अभ्यास नाही करत.
अभ्यासाचा नाद नाही आणि गणित तर बोटावर सोडावतो पण. आणि कालचा थोडासा व्हिडिओ मी म्हणजे काय मला माहीत नाही, हार्मोन्स चेंज होतात शरीरातले का काय होतं का काय होतं मला माहीत नाही, पण काल मी खरंच डिस्टर्ब होते. परवा दिवसापासून तिथे मी डिस्टर्ब होते का नाही? परवा दिवशी मी अचानक डिस्टर्ब झाले का हे असं ह्या ह्या दिवसांमध्ये असं होतं का काय माहीत नाही. आज जरा थोडे नॉर्मल आहे, म्हणजे सकाळीच नॉर्मल झाले, पण काल खूप असं एकदम काय झालं तर माहीत नाही, खूप दिवसातनं झालं तर मला पण डिस्टर्ब होते. कारण नसतं ना, कुठलं कारण नव्हतं, काय नव्हतं. काय ताईसाहेबांनी मला कमेंट केली ते आका तू दाजीन बरं भांडले का, किंवा दाजीन तुमची भांडणं. आता काही काय वय आहे का भांडायचं? दिवस निघून गेलं भांडायचं, आता काय भांडता. <laughs> आता आता ही वय राहिलं नाही ना ग मैत्रिणींना <laughs> भांडायचं. पण असंच कधी कधी
चिवट.
आ
चिवट.
हां, काय झालं तर काय माहिती, परवा दिवसापासूनच इग्न आलं होतं माझ्यावरती. परवा दिवसापासूनच गुरं आल्यावानी झालं होतं मला, आणि काहीच नव्हतं.
आमुषा पौर्णिमा काय होती का बघ मग.
पण मला काल लई अपेक्षा इतक्या, म्हणजे मी काल जे बोलले होते ना ते सगळं मी खरं बोलले होते मैत्रिणींना, मी टेन्शनमध्येच बोलले होते. आणि परत मला नको म्हणलं जाऊन दे मरू दे. <laughs> मी परत तो व्हिडिओ लॉक केला. कसं होतं शेवटी माणूस आहे म्हणल्यावर थोडंसं माणूस कधी कधी शेवटी म्हणजे निसर्गाचे वातावरण बदलत असतं, निसर्गाचं वातावरण बदलत असतं. आता तुम्ही बघा, कधी ऊन लागतं, कधी गार लागतं, कधी वारं सुटतंय, कधी आबाळ येतंय, कधी पाऊस येतोय. निसर्ग जर बदलत असन तर आपण तर माणूस आहे, मग आपल्यातलं पण वातावरण बदलत असेल ना. मग तसं वातावरण का बदललं होतं माझं, त्यातमध्ये मला कमेंट खूप छान आलं ते सगळे की आका आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे असं तसं सगळं. पण एका मनाला कुठेतरी वाटलं की <laughs> नको, मग तो लॉक केला. आणि कर्माचं म्हणताना तर मी त्याच्यावरती विश्वास ठेवते. म्हणजे ते कसं ठेवते तुम्हाला सांगते, एक थोडंसं छोटंसं उदाहरण देते, कुणाला आवडेल कुणाला नाही आवडायचं. तर काल मी सीता माता आणि रामाचंच उदाहरण काल दिलं होतं कर्माचं, तर त्याच्यावरतीच मी देते एक तुम्हाला थोडक्यात. हां हाय प्रतीक्षाचं थांबा दोन मिनटं चालू आहे, तिचं बारीक करायचं चाललंय. तर उद और भी है क्या वाट, तू इथं लपूच नको गणेश, तुझं आज आज तुझं परीक्षा आहे.
थांब की हे वाटत
हां आज तुम्हाला मी लाईव्ह दाखवते. ये इकडं.
हा.
काय काय करायचंय?
अ, गणित, सॉरी, नागरिकशास्त्र, इतिहास आणि भूगोल तीन विषय पट करायचे.
हम्म येस. तर होतंय का नाही तुझं बारीक?
थांब की बाय.
पाणी वत्यात,
अव मित्रांनो, काय सांगायचं, तीन विषय,
पाणी ओतून फिरव. मिक्सरचं कुठलं भांड घेतलंय दाव? मग हाय की.
तीन विषय पाठ करायचे मित्रांनो. करा.
हम्म
वाटतच भरलेलं ग.
पाणी वाटायचं असतं. तर मी छोटंसं एक उदाहरण देते तुम्हाला, म्हणजे उदाहरण नाही ते खरं सांगते. आता माझं काय लय शाळा झाली नाही त्यामुळं, आणि तरी पण तुम्हाला सांगते. तर कृष्णाला आपले तर सगळेजण ओळख, कृष्ण सगळ्यांनाच माहिती आहे. हां, राधा कृष्ण, यशोदा माता, कौशल्य माता, देवकी सगळ्यांना माहिती आहे. तर कृष्णाचा जन्म कुठं जेलमध्ये झाला होता ते पण सगळ्यांना माहिती आहे. कृष्णाचा जन्म जेलमध्ये झाल्यावरती कृष्णाला कृष्णाचे वडील ते रात्रीचं मध्यरात्री त्यांचा जन्म होतो, तर त्यांना ते घेऊन यमुना नदी पार करून बघा गोकुळात जातात. आणि कौशल्य माता सॉरी यशोदा माता असते ना त्यांच्यापाशी नेऊन ते तर त्यांना ते रात्रीचं सोडतात त्यांच्यापाशी नेऊन. आणि ते ना कौशल्याला जी मुलगी झाली, यशोदा माताला जी मुलगी झालेली असते ना ती घेऊन येतात. तर चौदा वर्ष कृष्णाचं तिथंच संगोपन होतं, कुठं? यशोदा मातापाशी. आणि नंतर चौदा वर्षांनी देवकी आणि कृष्णाचे वडील असतात ना त्यांना सोडायला कृष्ण चौदा वर्षांनी ते जेलमध्येच असतात ना, तिथं सोडायला जातो, सोडत ते तिथनं ते सोडवतो कृष्ण. तर मग त्यांना कृष्णाची आई म्हणते की तू देव होता मग तू तू आम्हाला चौदा वर्ष तिथं आम्हाला असं बंदिस्त का ठेवलं? तर मग कृष्ण म्हणतो की तुझं गेल्या जन्मीचं हे कर्म, म्हणजे तुझं गेल्या जन्मीचं कर्म हे. तर मग देव ती त्याची आई विचारते की कर्म काय, तर म्हणजे कोण होती मी काय, तर कृष्ण म्हणतो आठव, पण त्यांना काय आठवत नाही. मग ती म्हणते तू सांग. तर मग कृष्ण त्यावेळेस सांगतो सांगतं की त्यांच्या त्याच्या आईला की तू गेल्या जन्मी कोण होती ती? ती तरी म्हणते कोण होती, तर ती म्हणते तू कै, कृष्ण म्हणतो की तू कैकई होती गेल्या जन्मी. तर मग यशोदा कोण होती? यशोदा माता ही कौशल्य होती. आणि मग तू कोण होतं विचारतात, तर मग त्यावेळेस कृष्ण म्हणतो की मी राम होतो, राम. तर आणि मग ती वडिलांना, ती कृष्णाचं वडील आहेत ना, ते कोण होतं विचारलं, ते सांगतात ते दशरथ राजा होते. मग तू मला गेले जन्मी कैकई मातेनी राम कृष्ण गादीवर, राम गादीवर बसायचा असतो त्यावेळेस मंथरा येते आणि कैकईचं कान फुकते. ती ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक असतो रामाचा, राम गादीवर बसणार असतो, तर ती मंथरा कैकई ना असं ते फुलं वगैरे लावायची चाललेली असते ती, राजवाडा ते असतं ना ती सगळं ती नटवायचं चाललेलं असतं. त्यावेळेस ती मंथरा त्यांची जी दाशी असते ना ती मंथरा येते आणि कैकईच्या कानामध्ये कुजबुजते. तर ती काय म्हणते की तू एवढं काय तुझी तयारी चालली, तर ती म्हणते राम गादीवर बसायचं. तर ती म्हणते हा तुझा पोरगा कुठं गादीवर बसायचं आहे, रामच बसणार आहे ना, शेवटी तुझा पोरगा सेवकच राहणार आहे ना, राजा तर राम होणार आहे. तर मग त्यावेळेस तिचं ती कान भरल्यावरती मग ती तिथं ती हर्ट होते, म्हणजे तिथं तिथं ती युग जागा होतो. मग ती दशरथ राजाकडे जाते आणि दशरथ राजांनी तीन राण्या असतात ना, म्हणजे रामाची आई कौ म्हणजे त्या तिघी जणी असतात ना, तर त्या म्हणजे दशरथाला तीन बायका असते त्या, तर त्यांना वचन दिलेलं असतं की तुम्ही काय मागता ते आम्ही देऊ. तर कैकईचं वचन ते राहिलेलं असतं मागायचं. मग कैकई दशरथ राजाकडे जाते आणि त्यांना म्हणते की मी तुम्हाला जे वचन दिलं होतं ना ते मला पाहिजेत आज. तर ते म्हणतात माग काय मागायचंय तुला. तर ते त्यावेळेस काय म्हणते की कैकई काय म्हणते दशरथ राजाला की तुम्ही रामाला चौदा वर्ष वनवासाला लावा आणि माझ्या भरतला गादीवरती बसवा. मग हे रामाने पण ऐकलेलं असतं ना, तर मग ती वचन असतं दशरथ राजाने दिलेलं, मग दशरथ राजाला ते माघारी घेता येत नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळचं राम वनवासाला जातो आणि भरत गादीवर, भरत तर गादीवर बसतच नाही, भरत ते रामाच्याच पादुका ज्यावेळेस राम चाललेला असतो ना वनवासाला त्यावेळेस ते घेतो आणि तिथं ती पूजा करतो चौदा वर्ष. पण मग जावं लागतं का नाही, तर लक्ष्मण जाऊन देत नाही, लक्ष्मण पण संग जातो आणि सीतामाता म्हणते मी पण कशाला राहू, मी पण जाते. तर मग ह्या कैकईमुळं चौदा वर्ष रामाला वनवास भोगलेला असतो रामानी, त्याच्यामुळं ती जी असतं का नाही रामाची आई कौशल्य माता आहे का नाही, तर ती रामाची आई असते. मग तिचं चौदा वर्ष तिच्यापासून ती राम वेगळा होता ना रामाच्या जन्मी, मग त्याच्यामुळे ती नंतर ना यशोदा माता ह्या जन्मात असते आणि तिचं ती चौदा वर्ष ती भरून काढते. कैकईने लांब ठेवलेलं असतं. मग कैकईला पासून मग कैकईला जाणून कळलं पाहिजे की आपलं मुलगं लांब गेल्यावर काय होतं, म्हणून त्याची सजा हे युगात त्यांना मिळत असते. जास्त काय मला सांगता आलं नाही मैत्रिणींनो, मी आपलं थोडक्यात सांगितलं. मला टायमिंग नसतो तरी सुद्धा मी ही देवाचं ह्याचं थोडंफार ऐकत ऐकते. पहिलं काय टी व्ही वगैरे नव्हते आमच्या लग्नाच्या आधी, तुम्हाला माहिती की एवढं नव्हतं. माझ्या वडिलांच्या टी व्ही होते, आमच्या बापूंच्यात पण लाईट कनेक्शन नव्हतं, त्यामुळं आम्हाला दिवसभर राय शनिवार रविवार सुट्टी असली तरी आम्हाला टी व्ही बघायला मिळत नव्हती. आणि माझ्या लग्नाच्या आधी एक दोन वर्ष टी व्ही होता माझ्या वडिलांच्या इथं, बापूंच्या इथं पांढरा टी व्ही. आणि लग्न झाल्यावर तर माझ्या इथं माझ्या सासरी काही टी व्ही नव्हता आम्हाला. आम्ही त्याच्यावर लई दिवसांनी घेतला, चार पाच वर्षांनी. ती पण सूर्यफूल इकलं रानातलं मग घेतला. पलूच्या घरी आहे ना तो पांढरा एल जीचा, तो टी व्ही एल जीचा, तो लई दिवसांनी घेतला. पण ह्या परपंचाच्या ह्याच्यात त्यावेळेस पण आम्हाला काय एवढं रामायण महाभारत ही बघायला मिळलं नाही. पण थोडं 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 आता जसं मला वेळ मिळेल ना तसं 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 मी ती थोडंफार थोडं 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 ऐकते. कारण का देवाचं ना ऐकलं ना जरा डोक्यात प्रकाश पडतो. म्हणून मी नेहमी कर्मावरती विश्वास ठेवत असते की बाबा हा मग कधी आपल्याला काय दुःखद घटना घडल्या, आपलं आपलं कुणाकडून मन दुखावलं गेलं किंवा कुणाचं आपल्याकडून मन दुखावलं गेलं ना तरी एक थोडंफार आपलं ती कर्म असतं आपलं पाठीमागचं, तर ती काय आपल्याकडून थोड्याफार आपल्या गेल्या जन्मी चुका झालेल्या असते त्या किंवा काय झालेल्या असते त्या चुका ह्या जन्मी आपल्याला निस्तारायच्या असते त्या. म्हणून एखाद्या व्यक्तीने आपलं लय मन दुखवलं तर त्यात गुंत लय गुंतत राहायचं नाही, थोडंसं त्यातनं बाहेर पडायचं. म्हणजे त्यात त्यात आपण गुं गुंतत गुंतत गेलो ना तर मग आपण येडं होईल नाही का, आपल्याला गोळ्या चालू होत्या त्या. मग त्या गोळ्या चालू व्हायच्या नाहीत ना, मग काय करायचं, थोडंसं आपल्या डो मेंदूला जरा समजावायचं असं. मग कधी मग काल एवढं माहिती असून पण मी काल तो व्हिडिओ मी टाकला, मी थोडे हर्ट झालती ना, तर मग <laughs> काय कायला कळलं की आका थोडीशी रागावली, म्हणजे अक्का अक्का राग दाजींवरच आहे कर्माचा म्हणल्यावरती. तर हो, पण असू द्या, दा ते आपलं गेल्या जन्मीचं काहीतरी म्हणायचं नाही का असं. मग थोडीशी काल मी आजारी होती, त्यातनं व्हिडिओ टाकला होता, त्यामुळे जरा कुचामलेली होती. मग बऱ्याचशा ताईसाहेबांना दादांना असं छान पण वाटलं थोडंसं, त्यांना वाटलं पण असं वाईट की आका आजारी असं तसं, तर असू द्या. <laughs> कसं वाटलं व्हिडिओ नक्की लाईक करून मला सांगा, आणि तुम्हाला कसं वाटलं थोडंसं. आणि काय काय जण ताईसाहेब म्हणतात की आका तुझा व्हिडिओ बघितले आम्हाला थोडंसं बळ येतं, प्रेरणा येते, तू पहिल्यासारखं बोलत नाही, नुसतं व्हिडिओ टाकत राहते, फक्त काम दाखवती, थोडंसं असं मोटिवेशन करत जा आम्हाला, थोडंसं बोलत जा, मग आम्हाला भारी वाटतं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला तसं कमेंट करून सांगा की हो असं थोडंसं सजेशन देत जा, थोडंसं बोलत जा. नक्की तुमच्यासाठी मी वेळ काढून थोडंसं असं बोलत जाईन पाच दहा मिनटं. तुम्हाला जर आवडत असेल तर, नसेल आवडत तर मग आपलं डेलीचं हायच येरं माझ्या मागल्या <laughs> रोज काय चाललंय ती तर मला दाखवणं गरजेचं आहे, कारण का माझं मनीषा मसाल्याचं यूट्यूब चॅनल आहे म्हणून माझा हा बिझनेस चालू आहे. आज एवढं मोठं दुकान उभा केलं ती फक्त यूट्यूब यूट्यूबवरती केले. मग ह्या यूट्यूबवरती मला दिवसातनं कमीत कमी एकदा तरी यावं लागेल, कारण हे माझं दुकान आहे, हे दुकान मला एकदा तरी दाखवावं लागेल चालू आहे. दुकान नाही दाखवलं तर तुम्ही म्हणता दुकान बंद झालेलं दिसतंय, कुठेतरी गेलेलं दिसते. माझ्याकडून कधी व्हिडिओ आले नाही आले, कधी एक दोन दिवस बंद राहिले ना तरी तुम्ही डोक्यात नका आणत जा की आकाचं मसाल्याची ऑर्डरी बंद आहेत का काय. माझ्या ऑर्डरी बंद नसतात मैत्रिणीनो, चोवीस तास आपले दुकान चालू असतं.
मला संध्याकाळचं कधी कधी रातच्या बारा एक वाजता ऑर्डर पडलेली असते. जसं पेमेंट त्यांना येते कामावरनं, मुंबईच्या ताईसाहेबांना दादांना ह्यांना यायला उशीर लागतो, ट्रेनमध्ये तीन तीन तासाचा प्रवास असतो, दोन दोन तासाचा. घरी आल्यावरती त्यांना जेवणही करणार का ऑर्डर टाकणार, कोणी पहाटं टाकतं, कोणी निमेरातचं टाकतं, कोणी कवा टाकतं. मला बिंदास्त ऑर्डर टाकत जा. ज्या दिवशी माझ्या ऑर्डरी बंद असते त्या दिवशी ही आका तुम्हाला फोन करून मेसेज देत जाईल, यूट्यूबवरती सांगन. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ येऊ नाही येऊ, आपलं कंटिन्यू हे चालू असतं. माझा नंबर तर मी सांगतेच प्रत्येक वेळेस, पण अजून बी सांगते, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती. आणि तुम्हाला असेच हसत राहणारे तुमची अक्का आवडते तर मी असं सदैव आनंदी राहीन. कारण का बऱ्याचशा ताईसाहेब म्हणतात, अक्का तुझ्याकडे बघितलं की आम्हाला मोटिवेशन येतं, तुझा हसरा चेहरा बघितला की आम्हाला छान वाटतं, तर सदैव हसत राहील. <laughs> तुम्ही पण असंच आनंदी राहावा, असंच मला सपोर्ट करत राहावा. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप प्रेरणादायी असते. माझा जसा एक व्हिडिओ तुमच्यासाठी असतो ना, तसं तुमची एक कमेंट पण मला जगण्याची दिशा बदलून जाते माझी. कारण का माणसाच्या शब्दानेच, शब्दामध्ये एवढी धार असते, कारण का शब्दाने माणूस खचून पण जातो आणि शब्दाने वर पण येतो, नाही का. जिभेला लय धार असते, म्हणूनच माणूस म्हणतं जिभेला हाड नाही. आपण काय बोलतोय ह्याने आपल्या पुढच्यावरती काय परिणाम होईल हे खूप महत्त्वाचं असतं. आणि असू द्या ह्या गोष्टीवरती. शुभरात्री सगळ्यांना, बाय.